Welcome to my YouTube channel Dnyana Tech.
आई, मला अभ्यास खूप कंटाळवाणा वाटतो, मी खेळू शकतो का? <laughs> अरे राहुल, अभ्यास करताना जर तू खेळासारखा समजलास तर खूप मजा येईल अभ्यास करताना.
ए राहुल, मी अभ्यास आवडीनं करते ना, म्हणूनच मला चांगले गुण मिळतात रे.
ए ताई, तू मोठी आहेस ना, म्हणून तुला अभ्यास आवडतो ग. अरे हो राहुल, स्नेहाचं बरोबर आहे. तुला र- दररोज थोडा थोडा अभ्यास करायला हवा, म्हणजे तुला अभ्यास करताना नंतर मजा येईल. पण मला ते कठीण वाटतं, कसं शिकू मी? राहुल, रोज थोडं थोडं शिकत गेलास तर ते सोपं होईल आणि काही समजलंच नाही तर आम्ही आहोत सगळेजण तुझ्या मदतीसाठी.
हो, मला विचार, मी तुझी ताई आहे, मी तुला शिकवेन.
आणि मी तुला गणित शिकवेन राहुल. म्हणजे मला सगळे शिकवणार, मग मला अभ्यास करायला आवडेल. कुटुंबात एकमेकांची मदत केली तर कोणतंही कठीण काम सोपं होऊन जातं.